अग्निशस्त्रासह आरोपी जेरबंद, कोतवाली पोलिसांची कामगिरी. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी पेट्रोलिंग दरम्यान अहिल्यानगर शहरातील काटवण खंडोबा परिसरात अग्निशस्त्र बाळगून दहशत निर्माण करणाऱ्या व्यक्तीविषयी माहिती समजली. पोलीस निरीक्षकांच्या आदेशानुसार तात्काळ कारवाई करत संशयित विनोद चंदर शिंदे यास ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडून अग्निशस्त्रासह दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. आरोपीविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 92नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजी गायकवाड, जगदीश भांबळ, प्रवीण पाटील, संतोष बनकर, विशाल दळवी, विनोद बोरगे, शाबीर शेख, राहुल शिंदे आदींसह पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.